तनीषा भिसे मृत्यू प्रकरणी शासनाकडे अंतिम अहवाल सादर झालेला आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या विरोधात गुन्हा दाखल होईल असा विश्वास व्यक्त केलाय. भाजप आमदार अमित गोरखे यांनी आयएमएचे अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. सगळं प्रकरण अंतिम टप्प्यात आल्यानंतर आयएमए कडून दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टर सुश्रुत घैसास यांना दिलेला पाठिंबा बघून त्यांच्या ज्ञानाची कीव वाटते आणि त्यांची भूमिका देखील संशयास्पद वाटते असं गोरखे म्हणाले. त्याचबरोबर डॉक्टर कदम यांचे मुद्दे देखील त्यांनी खोडून काढले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
सुशांत भिसे यांच्या पत्नीच्या मृत्यू प्रकरणातील तीस शेवटचा अहवाल अखेर सादर करण्यात आला. नक्की या अहवालात काय म्हटलं या संदर्भात जाणून घेऊ. माझ्यासोबत वेदन अमित गोरखे. सर, काय सांगाल, एकंदरीत शेवटचा अहवाल सादर करण्यात आलाय आणि या अहवालामध्ये नक्की काय म्हटलं?
खरं तर शेवटचा अहवाल काल रात्री गेलाय असं मला कळलंय, पण त्या अहवालात काय हे काय मला कळलं नाही, ते कळेल, पण आम्हाला अपेक्षित असलेला निकाल नक्की या अहवालानंतर मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
आतापर्यंत जे काही अहवाल सादर करण्यात आले त्या अहवालांमध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला दोषी धरण्यात आले, इव्हन डॉक्टर घैसास यांना देखील त्यामध्ये दोषी धरण्यात आल्याची माहिती.
मी पूर्वीपासून तेच सांगतोय की डॉक्टर घैसास यांची या ठिकाणी चूक आहे. आज इंडियन मेडिकल असोसिएशनचे कदम साहेब त्यांनी एक स्टेटमेंट केलं, ते अत्यंत खेददायी स्टेटमेंट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी इस्टिमेट मागितले, डिपॉझिट नाही. पण मला कदम साहेबांना सांगायचं की डिपॉझिट आणि इस्टिमेटमध्ये खूप फरक असतो. घैसास यांनी लेखी त्या ठिकाणी दहा लाख रुपये भरा असं डिपॉझिट दिलंय आणि त्यात कदम साहेब असं म्हणतात की पेशंटला कॅन्सर होता, त्या ठिकाणी त्यांच्या केमोथेरपीज अनेक झाल्या, पण असं काही झालं नाही. केमोथेरपी असलेली महिला प्रेग्नंट होऊ शकते का, हा डॉक्टरांना माझा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारचं त्या गर्भवती मातेला, स्वर्गवासी मातेला आपण बदनाम करू नये. एका मोठ्या ऑर्गनायझेशनचे आपण अध्यक्ष आहात, आपण आपल्या डॉक्टरची बाजू नक्की मांडावी, पण त्यातले सगळ्या बारकावे आपण नक्की चेक केले पाहिजे. आणि डॉक्टर म्हणजे दुसरा देव असतो. माझाही प्रचंड विश्वास आणि रिस्पेक्ट सगळ्या डॉक्टर्सवर आहे, परंतु अशा प्रकारे जर एका डॉक्टरने चूक केली असेल तर आपण त्याला पाठराखण करत असताना या सगळ्या बाजू तपासणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण एका मोठ्या ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष आहात.
कुठेतरी आपण पाहिलं तर इंडियन मेडिकल असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत ते डॉक्टर घैसास यांना पाठीशी घालण्याचं काम करतात का? ते थेट डॉक्टर केळकरांचं नाव घेतात.
हा, मलाही आश्चर्य वाटलं की डॉक्टर घैसास यांना पाठीशी राखत असताना त्यांनी सांगितलं की डॉक्टर घैसासांची चूक नाही, केळकरांची चूक आहे, हॉस्पिटल प्रशासनाची चूक आहे, त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा. म्हणून मी म्हणतोय की कदम साहेब आपण नीट अभ्यास करून ही सगळी मांडणी करायला पाहिजे होती. आता काही वेळातच, काही तासामध्ये मला वाटतं ह्या चौथ्या अहवाल अहवाल पण प्रकाशित होईल आणि त्यानंतर सगळ्या घटना उघडकीस येतील. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची चूक डॉक्टर घैसासांची आहे. मानसी घैसास यांच्याकडे I V F treatment न केल्यामुळं आज त्या ठिकाणी पूर्वग्रह दूषित त्या ठिकाणी दहा लाख रुपये मागणी केली.
एकंदरीत या सर्व प्रकरणी डॉक्टर घैसास दोषी असल्याचे तुम्ही वारंवार मारतात, तुम्ही त्यांच्या अटकेची मागणी केली का? येऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला?
मी आधीपासून एकच मागणी करतोय की डॉक्टर घैसास आणि त्यांची टीम ज्या पद्धतीने वागणूक दिली ती अत्यंत चुकीची आहे, त्यामुळे तेच या घटनेला कल्प्रिट आहेत, गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पीडित मातेला न्याय शंभर टक्के मिळाला पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं तर अमित गोरखे यांनी डॉक्टर घैसास यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आणि पीडितेला न्याय मिळावा अशी देखील त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.